Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
दहेगाव येथे विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना फलकाचे अनावरण व प्रकल्पग्रस्तांची सभा. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथे प्रकल्पग्रस्तांची चर्चा सभा आयोजित करण्यात आली. यावेळी विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या मंगी डिगडोह प्रकल्प दहेगाव गारगोटी प्रकल्प अंतर्गत दहेगाव येथे नाम फलकाचे अनावरण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोजभाऊ चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत भवनात प्रकल्पग्रस्तांच्या महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चासभेचे आयोजन करण्यात आले होते. विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या दहाव्या वर्षाच्या ऐतिहासिक संघर्षाला यश प्राप्त झाल्यानंतर पहिल्यांदाच दहेगाव येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सरकारी विदर्भातील सरळ खरेदी धारक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना आठशे बत्तीस कोटी रुपये सानुग्रह अनुदान मंजूर केले, तर संपूर्ण प्रकल्पग्रस्तांसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला. तसेच अमरावती विभागातील भूसंपादनाचा प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी अमरावती येथे प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली. या संपूर्ण समस्यांसाठी विदर्भ घड्याळाच्या प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून ऐतिहासिक संघर्ष सुरू होता. संपूर्ण झालेल्या चर्चासभेतून प्रकल्पग्रस्तांच्या विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी संघटनेचे केंद्रीय सहसचिव अजय भोयर, यवतमाळ जिल्हाध्यक्ष नितीन मलमकार, कार्यकारिणी सदस्य राजू लोणकर हे उपस्थित होते. दहेगाव येथील शाखाध्यक्ष दिलीपराव निखाडे, सचिव सुनील परचाके, विनोद कुरसंगे, नाना टेकाम, वसंत अत्राम, सच्छन कोडेकर, प्रल्हाद खडसे, रमेश कुमकर, संतोष कुरसंगे, अन्नपूर्णा चरडे, प्रभावती केदार, रमा कातकर, विठ्ठल अत्राम, जीवन कुबडे, श्याम कुबडे, जानरावजी हरबडे, नारायण हरबडे, गावच्या सरपंच सो राधाबाई टेकाम, सदक्ष रविभाऊ टेकाम यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. वडकी प्रतिनिधी विठ्ठल झाडे.
मी त्या खोलात जाणार नाही, कारण जमिनी घेण्यामागचं सरकारचं धोरण वेगळंच असते आणि ते वेगळं धोरण तुम्हाला समोर दिसूनच राहिले. अदानी, अंबानी, रिलायन्स सारखे अनेक लोक त्या जमिनीवर टपून आहेत आणि सरकार त्यांच्या घशात घालण्यासाठी सगळा प्रताप झालेला आहे. विदर्भामध्ये दोनशे तीनशे प्रकल्प जे निर्माण झाले आणि दोनशे तीनशे प्रकल्पापैकी मुश्किल पन्नास साठ प्रकल्पांमध्ये पाणी साठवलं गेलं, बाकी सगळे तसेच आहे. मात्र जमीन कोणाच्या नावावर ट्रान्सफर झाल्या? सरकारच्या नावावर झाल्या. आज आपल्या नावावर सातबारा राहिला का? नाही राहिला. आपण किती उड्या मारल्या, आपण ठीक आहे, आज धरणात पाणी नसेल किंवा आपल्या शेतात पाणी आलं नसेल, पण तात्पुरती आपण जमीन वाहतो, परंतु जमिनीचा अधिकार आपला राहिला का? आपलं नाव राहिलं का? आपण त्या जमिनीला दुसऱ्याला विकू शकतो का? कर्ज काढू शकतो का? नाही.
हा सगळा प्रकार आहे. सरकारनं बदमाशी करून आपल्या जमिनी घेतल्या हे आम्हाला माहिती होतं, सगळ्यांना माहिती होतं. ज्या गावातल्या जमिनी घेतल्या, ज्या शेतकऱ्यांच्या घेतल्या, त्याच्यातलाच शेतकरी एखादा धरून हाताशी दलाल करून लोकांचे डोके फिरवून त्या जमिनी घेतल्या. दिल्या नाही तर तुमच्यावर कारवाई होईल, दिल्या नाही तर तुमच्या जमिनी सरकार घेणारच, फुकटात घेणार, आणि नाही दिल्या तरी घेणार, दिल्या तरी घेणार. हे अशा प्रकारचं दबाव तंत्र सरकारनं वापरलं. असू द्या, तो काळ कसा होता, ती वेळ कशी.